आणि दुधी भली निघून राहिली, लय पागल करते दुधी मले. हे हे पाहून घ्या, हरभऱ्याला पाणी देणं चालू आहे. हे दुधी साली लय पागल करून राहिली. जय जवान जय किसान दादा, लाईक करायला विसरू नका बरं. नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान दादा. मी Yuvraj Dongre, तुमचा भाऊ, तुमचा लहान भाऊ, विदर्भातला पोट्टा दादा. अमरावती जिल्ह्यातलं गाव आहे आपलं छोटंसं दिलालपूर, चांदोरा तालुका दादा. कसे आहे सगळेजण? कशी आहे तुमच्याकडे थंडी वगैरे? थंडी गिंडी कशी आहे दादा? मी आता शेतात आलो आहे दादा. रात्रीचं पण ओलीत चालू आहे दादा, बघू शकता तुम्ही. हे बघा, हरभराचं ओलीत करून आलो दादा मी. हरभराचं पाणी खत घेतलं बा दुसरा जवळून, दोन हजार आले दादा. मला सपोर्ट करा दादा, तुमचा आशीर्वाद द्या दादा. माझ्या निघून राहिली, काही उपाय सांगा दादा याला. सपोर्ट करता ना का बस तुमच्या लहान बाला सपोर्ट करा ना दादा. शेतकऱ्याचा पोरगा दादा, गरीब आहे रे दादा, तुझ्या तुझ्याशिवाय कोणी नाही मले. तू माझा परिवार आहे दादा. आणि माझ्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर फिलिंग माझी पुरी सादर करत असतो, कारण की मला कोणी नाही आहे, आईशिवाय कोणी नाही मला जीवनात. सगळं आईसाठी करतो. ज्या जे गोष्ट मी आजपर्यंत कधी बघितली नाही तेपर्यंत आता मला तेरा तारखेला कोर्टात बोलावलं. कोण बोलावलं सर सांगतो तुम्हाला मी. कोर्टात ते माझ्या भावाची बायको म्हणते मला हिस्सा पाहिजे, तिला दोन मुलं आहे. जे काही करतो मी तिच्या मुलासाठीच करतो, तरी म्हणते मला हिस्सा पाहिजे. तिनं तिचा नव नवऱ्यासंग संबंध आहे तिचे, याच्या याच्या संग भासऱ्यासंग म्हणजे जे साळू संघ म्हणजे काय म्हणते, माझ्या भावाचा साळू कोण असो काय मी तिचा तो तिचा जिजाजी जिजाजी संग संबंध आहे तिचे. आणि म्हणतो काय मग मलाही सांगा, तिला मी हिस्सा वगैरे देऊन दिला. हा हिस्सा वगैरे देऊन दिला तर मग तिथं मग दोन मुलांचं काय मग? मला हेच समजून नाही राहिलं. मग मी काय दोन मुलांना पोसणार नाही मग का हो दादा? तो तिची माय हिस्सा घेईन तर मग मी त्या मुलांना पोसू का नाही पोसू, तुम्ही सांगा मला. आता तुम्ही म्हणा ह्या मुलांना काय केलं तुमचं, काय बैकवलं? हे अगदी बरोबर आहे दादा तुमचा प्रश्न. मग मलाही सांगा दादा, आम्ही जे काय करतो त्या मुलांसाठीच तर करतो का मी स्वतःसाठी करू राहिलो का? तुम्ही सांगा दादा. आजकालच्या हरामखोर बायका रंडी आहे साली हरामखोर. आणि मला कोर्टात बोलावलं दादा, तेरा तारखेला कोर्टात मला लेटर आलं कोर्टाचं. सांगा, कोर्टात बोलावलं मले. तुम्ही सांगा मला कोर्टात बोल बापजन्मी कोर्टाने बघितलं मी. आ कसा आहे माणूस रात्रीचं बेराचं करून काही ना काही करून राहिला. आ ते खाऊ देऊन राहिले सीधे. आम्हाला कोर्ट दाखवलं तिनं, कधी बापजन्मी कोर्टात नाही गेलो आम्ही. तिनं कोर्ट दाखवलं म्हणले. सांगा तुम्हीच काय करू? आ वकील ठेवला तर वकिलाला पैसे द्यायला लागते, कुठून तू किडनी कू काय? तुम्ही सांगा म्हणले. एवढा गरीब परिस्थिती माणसाची आहे, हे हरामखोरची अवलाद, तिले धंदे नाही आहे कोणचे, तिले धंदे कोणचे नाही आहे, इकडे तिकडे लवठाडते. माया माया भावाची राहिली असती ते काम भोकार येते तिच्या, म्हणून इकडे तिकडे फिरते दादा. दादा मला सपोर्ट करा दादा, आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका दादा. जाऊ द्या, होतच राहते ह्या गोष्टी जीवनात, आलंच पाहिजे, आहे नाही का? विसरून जायचं. मग तिनं मला कोर्टात बोला, ठीक आहे जाऊया आपण, जाऊया, काय पाहिजे? अरे तुला भेटणारच आज न उद्या, बरोबर नाही का? तुला भेटणारच आज न उद्या. पण माझं हे म्हणणं आहे का साले तू अशी काय करतं, आहे नाही काय? चल जाऊ द्या. धा धा लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी गीत सादर करत आहे, <clears throat> ह्या गीतासाठी तुम्ही लाईक आणि मला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि शेअर करा. <clears throat> नवीन शब्द सुचले आहे, नवीन रचना करत आहे, नवीन कंपोज केलेलं गीत आहे माझं. मी आताच बन शब्द सुचले मला, तर बघा कसे वाटते शब्द, तर कमेंट करा मला. आणि कोणी स्किप करू नका आणि कोणी उलटून तिकडे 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 जाऊ नका. लाईव्ह राहा, जास्त लोक जुळा, म्हणजे माहीत पडेल तुम्हाला. ठीक आहे, तुमच्या प्रेमाची आठवण मी तुम्हाला करून देणार आहे. तुमचा जो बॉयफ्रेंड असो, गर्लफ्रेंड असो, ते तुम्हाला सोडून गेली, आज तुम्हाला रडवणार आहे मी, आज तुम्हाला रडवणार आहे, तुमच्या प्रेमाची आठवण करून देणार आहे मी तुम्हाला. फक्त काळजीपूर्वक बघा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. लोकांना शेअर करत राहा, तुम्ही शेअर करत राहा, मला बरं वाटेल.
आणि आवाज कसा आहे, गीत कसं आहे, काय कसं आहे कॉमेंट करा आणि सांगा मला. कसा तुमचा सपोर्ट लय महत्वाचा आहे बरं दादा, हात जोडून विनंती करतो. आता शब्द रचलेले आहे, आता शब्द कंपोज केलेला, आता स्वतः आताच आताच जस्ट कंपोज केलं मी गीत, शब्द सुचले मला, त्या कारणामुळे मला सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट लय महत्वाचा दादा, दुसरं काहीच नको मला, पैसा नको, काहीच नको, फक्त सपोर्ट पाहिजे दादा आणि तुमचा आशीर्वाद पाहिजे तुमच्या भावाला, तुमच्या मुलाला. प्रेमा माझ्या का दूर गेला, प्रेमा माझ्या का दूर गेला, सोडून या एकट्याला. प्रेमा माझ्या का दूर गेला, सोडून ह्या एकट्याला. माझ्या प्रेमात कास तुला ना कळलं गा प्रेमा, प्रेमा माझ्या का सोडून गेला तुझ्या एकट्याला. शब्दरचना खूप सुंदर आहे बघा. जीवाच रान केलं होत ग मी, सोडल रस्त्यावरी, स्वप्न तुझ्यात माझ्यात ग मी किती पाहिले होते ए किन्यावरी. तुझ्यात माझ्यात एक काळीज थळ दळ करतो ग, प्रेमा का सोडून गेला गेला या रस्त्यावरी. शब्दाकडे लक्ष द्या, तुमच्यासाठी गीत सादर करत आहे, मला सपोर्ट करा. व्यर्थ माझा जीव गेला, जीव लावताना तुझ्यावरी, शपथ घेतली होती आपण, साथ देशील शेवटपर्यंत. प्रेमा का तू सोडून गेला मला किनाऱ्यावरी.
मला सपोर्ट करा दादा. फक्त तुमच्या समोर गीत सादर करत आहे, शब्दरचना करत आहे, स्वतः शब्दरचना जुळलेली आहे, त्या कारणामुळे म्हणत आहे मी तुम्हाला सपोर्ट करा. मला सपोर्ट पाहिजे दादा. चॅनलला सबस्क्राईब करा. अबोल भावना बोले गीत, तुझ्यात माझ्यात अनमोल प्रीत, स्वप्न खूप तू दाखवले मला ग, गेली सोडून दुसऱ्या संग. झालं ना असं तुमच्या संग? तुम्ही प्रेम केलं, तुमचं प्रेम ने पूर्ण अपूर्ण राहिलं, दुसऱ्या संगतीनं लग्न केलं, तुम्ही रडत राहिले. म्हणून सांगतो प्रेम खूप वाईट आहे रे दादा. प्रेमामध्ये प्रेमामध्ये रडतो कशालास ग, जीवन तुझ्यात रक्ताचं पाणी केलं मी, प्रेमात जानू माझ्या ग, कसा रडाव का सुचे न मला, अश्रू माझे आतून मरतो ग, प्रेमा मला कू सोडून गेली, शेवटी ठेवलाच एकट्यालाच ग. म्हणून सांगतो, मुलं कधी रडत नसतात प्रेमात. खरं असेल तर सांगा मला, मुलं कधी प्रेमात रडत नसतात. तुम्हाला असं वाटतं रडतात, नाही, ते अंदरून म्हटलं खूप रडत असतात, पण दिखावा नसतो करत. मुलगी गिरगिटवान रंग बदलून रडून देतात, खराच खोट्याचं खरं करून देतात. मुलं रडत नसतात. जेव्हा मुलगा लढतो ना तो त्याची जिंदगी पुरी बर्बाद करतो. खरं प्रेम करून बघा, रडायला एवढी मजा येते, एवढी मजा येते की पुरी जिंदगी तुमची बर्बाद करून जाते. समजलं काय? ज्या व्यक्तीवर आपण जीव लावतो ना ते व्यक्ती आपल्याला सोडून जाते ना, तेव्हा समजेल तुम्हाला की नाही प्रेम कशाला म्हटलं जाते. मुलगा हा अशी तुफान येतो, झलझला भुशाल येतो, कशी नदी नदीला कशी ओवाटी येते, ती कधी कधी हवा हवेच्या नदी कशी तुफान करते, तसा मुलगाचा आतून प्रेम तुफान करते, अश्रू तुफान करतात. मुलगा रडून दाखवत नाही. जो मुलगा रडतो ना समजून जा का त्याचं शेवटचं आयुष्य आहे आणि शेवटचं शेवटचा श्वास आहे जेव्हा मुलगा रडतो. कारण की मुलगी गिरगिटचा सारखी रंग बदलवते, मुलगी रडून देते, मुलगा रडून रडून देत नाही. मी बघितलं आहे मुलांना रडताना, मी बघितलं आहे मुलांना फाशावर चढताना, मी बघितलं आहे मुलांना सुसाईड करताना, मी बघितलं आहे मुलांना रडताना, मी बघितलं आहे मुलांना खरं प्रेम करताना. मुलीनं कधीच बघितलं नाही मी खरं प्रेम करताना, कधीच नाही बघितलं. तिनं म्हणून द्या, जानू माझे पप्पा माझी मम्मी दुसरं लग्न करून देत आहे, मला विसरून जा, बस एवढंच म्हणून ती. कारण की मुलीला आजकाल शरीराची भूक आणि पैशाची भूक जास्त आहे, पैशाची भूक जास्त आहे. आजकाल प्रेम फॅशन झालेलं आहे.
तर ह्या जमान्यामध्ये प्रेम फक्त एक मार्केटमध्ये विकत मिळते. कारण की मुलगा, मी जास्त मुलाकडून का बोलतो माहिती आहे का? मुलगा एवढा भामटा आहे, मुली मुलाच्या तेवढी भामटी आहे. तीनशे रुपयामध्ये मार्केटमध्ये विकत मिळते प्रेम, शरीर विकत मिळते, तरी तो जिंदगीभर तिच्या संगसाठी लढते, जीवाचं रान करते. मुलगा असा आहे, मुलाला कोणी समजू शकलं नाही. आणि मुली काय म्हणते, तू माझ्या शरीरा शरीराचा भुकेला होता. मुलगा कधी शरीर शरीराचा भुका नसतो. मुलगी असते पण मुलगा नसतो. कारण की मार्केटमध्ये तेच प्रेम तीनशे रुपयात विकत मिळते आणि मुलगा हा भामट्यासारखा सहा वर्ष तिच्यासाठी गारद करतो, जिंदगीचा पुरा बर्बाद करतो आणि रक्ताचं पाणी करतो, मायबापाला खोटं बोलतो, मायबापाजवळून पैसे घेतो, इकून करतो तिकून करतो, जीवाचं रान करून एवढं करतो, तरी मुलगी त्याला सोडून देते. सांगा मला, हे हिला याला प्रेम म्हटलं जाते का? म्हणून सांगतो दादा, प्रेम करू नका रे. पैशा प्रेम करा, पैसा कमावा. मी प्रेम केलं होतं, मला सोडून दिलं तिनं, तिनं मला सोडलं, मी सोडलं नाही तिला. आताही तिची आठवण येते आणि तिच्या आठवणीत मी गीते सादर करतो दादा, दुसरं काहीच नाही. आताही तिची आठवण येते आणि तिच्या आठवणीत मी गीते सादर करतो, पण माझी लाईफ मी विसरलो नाही. माझ्या लाईफमध्ये मी आहे, पण मी एकच सांगत आहे की मी जसं भोगलो तसं तुम्ही भोगलो नको. आणि सगळ्यांना प्रेम केलं, असं नाही की तू- सगळ्यांनी मन प्रेम केलं. ह्या जीव जगात जो आला ना त्याने सगळ्यांनी प्रेम केलेलं आहे, मला माहीत आहे. पण कळते असं आहे की ज्याने खरं प्रेम केलं ना तो माणूस जीवनातून निघून गेला आणि त्याची जिंदगी, परिस्थितीचा फ्युचर पुरं बर्बाद झालेला आहे प्रेमात. कारण की फ्युचर कोणा कोणावर डिपेंड करते? आपल्या समोरच्या पार्टनरवर डिपेंड करते आपलं. कारण की हर सक्सेस आदमी के पीछे औरत का हात होता है आणि औरतच बर्बाद करतो, औरतच शिखरापर्यंत पोहोचवतो. त्यासाठी एक शब्द सुचले आहे मला, गीत सादर करतो. पाहत रहा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा, वोट करा. का गेली सोडून मला, का गेली सोडून, हात पकडला होता तू माझा. का गेली सोडून मला, का गेली सोडून, हात पकडला होता माझा. त्या परमेश्वरा समोरून. काय सांगायचं तुम्हाला, परमेश्वरासमोर आपण हा परमेश्वर म्हणतो, मंदिरात जातो आपण, मंदिरात गेला म्हणतो मी तुला शपथ देतो, परमेश्वर आहे इथे, मी तुला कधीच सोडणार नाही, कधीच सोडणार नाही, शपथ देतो, एवढा शपथ देतो, एवढा शपथ देतो, साल माय बी लैला मजनू आहे आपण, अशी शपथ देतो. मग काय, दोन महिने, चार महिने, सहा महिने प्रेम चालतं हे, सातव्या महिन्यात तुटा टूट होतं. का का होतं ते सांगा मलाही सांगा. खरं प्रेम आहे ना, तुम्ही दोघं मेकांनी एक एकमेकाशी लग्न केलं ना, एकामेकाच्या संग गा नातं जुळलं ना, तर मग हिच्यामध्ये डिवॉर्स आणि दूर होण्याचं कारण काय आहे हो? समजून जायचं आहे. एक प्रेम खरं करतो, एक प्रेम खरं करत नाही, म्हणून ताटातूट होते आणि म्हणूनच डिवॉर्स होतो, सांगतो तुम्हाला. कारण हे आहे. का गेली सोडून मला, का गेली सोडून, तुझ्यात ग माझ्यात ग हृदयात रडून, का गेली सोडून मला, का गेली सोडून. आठवण येते तुझी मला, रडतोय रात दिन, कस सावरू मी स्वतःलाच ग, मन येते माय भरून, कळेनास झाले माझे मन, किती रडू मी तुझ्यासाठी ग, का सोडून गेली मला ग तू, का सोडून गेली मला ग, का सोडून गेली मला ग ग तू, का सोडून गेली मला ग. बरोबर आहे ना? कमेंट करा. स्वतः रचत आहे बरं, आता आता बनवत आहे मी, तयार करत आहे तुमच्यासाठी. काय सांगून राहिलो तुम्हाला? झोप येत नाही मला, आठवण येते रोज रोज, तुझे वस्तू तुझी गिफ्ट बघून मी ते पाहतोच ग. आताच तुझा फोटो आहे, आहे तो पाकिटात ग, दूर चोरून चोरून तो बघतो ग मी, रडू येते मनालाच ग. आता पण तुमच्या प्रेयसीचा फोटो तुमच्या पाकिटात असन आहे नाही काय? आता पण नंबर असन, तो नंबर असन तुमच्या फोनमध्ये, ज्या नंबरवर तुम्ही हर दररोज बिझी राहत असाल, बरोबर नाही का? दररोज बिझी राहत असाल त्या नंबरवर आता तो फोन बंद झालेला आहे, त्या नंबरवरचा कॉल बंद झालेला आहे, मॅसेज येणं बंद झालेला आहे. सगळ्याच्या फोनात तेच गत आहे, बरोबर नाही काय? आणि प्रेयसीची आठवण आताही येते तुम्हाला, मी करून देतो तुम्हाला, नाही रडवणार. तर Yuvraj Dongreच्या नावाचा चीज नाही, कारण की दादा मी प्रेम कविता करतो, प्रेम कवी आहे दादा, निसर्ग कवी आहे. मला प्रेम फक्त निसर्गावर होतं. मी शरीरावर कधी प्रेम केलं नाही मुलीच्या, कधीच नाही, जाणलं नाही तिने. कारण सहा वर्ष दूर राहिलो मी तिच्यासाठी, सहा वर्ष प्रेम मी फक्त काळजावर केलं, कारण की मी प्रेम कवी होतो दादा, कवी मनाचा माणूस होतो. त्या कारणामुळं कळत नाही मला का सोडून गेली. प्रश्न मनात तुमच्या आहे ना? आहे ना भूषण दादा, आहे ना मनात प्रश्न तुमच्या मनात आहे ना की का सोडून गेली असेल मला ते, तिनं का धोका दिला असेल, माझ्या प्रेमात असं का घडलं, वाटते ना तुम्हाला असं?
वाटते ना मनात, सोडून मला ती का गेली कळत नाही मला जाणू ग, एकदा तरी तू भेट मला, पाहू दे ग डोळे भरून ग. वाटते ना शब्दरचना फक्त हे तुमच्यासाठी आताच करू राहिलो बरं. हे गाणं काही मार्केटमध्ये नाही आहे, हे गाणं काही कोणा कवितेत लिहिलेलं नाही आहे, हे गाणं मी जोडलेलं आहे, तयार करत आहे, शब्दरचना तयार करत आहे. एकदा तरी मला भेटना, पाहू दे ग डोळे भरून. मन होतं तुमचं कधी भेटेल, कधी बघतो मी तिला माझा प्रेमाला, पण ती भेटतच नाही. काहून? ती दुसऱ्याची झाली ना दादा. कारण की तुमचं खमचार खरं प्रेम केलं असतं ना तिनं, तर ती सोडून नसती गेली. कधी कधी माणूस म्हणतो खरं प्रेम माणसाला माणसाला एकच वेळा खरं प्रेम होतो, डबल प्रेम होत नाही. आणि एक सांगतो तुम्हाला, त्याला प्रेम होतं खरं, पण तो स्वतःचं प्रेम तो जागून जागृत करत नाही. त्याला असं वाटतं की सालक की काही होणार तर नाही. आणि माणूस असा असा माणूस आहे की त्याला सगळं खुश ठेवायला आवडते, स्वतः दुःखी राहून. समजलं काय? आपल्या प्रेमाला दुःखी दुःख पोहोचू शकत नाही. तिची तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला फोन लावते, म्हणते जानू माझ्या रिचार्ज संपला, रिचार्ज मारा. तिला हे माहीत राहते का माझ्या जानूपाशी पैसे आहे की नाही आहे, हे विचारते काय का रिचार्ज मारू शकतो का नाही मारू शकत. पण तुम्ही इकडे करू दे, तिकडे करू दे, इकडे करू दे, बापाचे पैसे घेऊ दे का कुटारा करू दे, कामाला जाऊ दे करून, तरी तुम्ही रिचार्ज मारता, उधाऱ्या करू करू रिचार्ज मारता. बरोबर आहे की नाही? मारता ना. मग सांगा तुम्ही, समोरचा व्यक्ती तुमची जाणीव करू शकत नाही, हे कशाचं प्रेम आहे? शरीराची भूक आहे दादा, पैशाचं सगळं तास. शरीराची भूक आहे दादा, पैशाचा तास आहे. म्हणून सांगतो, एक वेळ एक हा प्रिया प्रेमाचा एक वनवास आहे दादा. प्रेम करत असाल अस करत असाल तर शरीरावर नको. मुलींना सांगत आहे मी, मुलांना नाही सांगत, मुलींना सांगत आहे. तुम्हाला आताच्या मुलींनो ऐका माझं, मी तुमचा भाऊ बोलून राहिलो. तुम्ही प्रेम खुशाल करा, तुम्ही प्रेम खुशाल करा. फक्त एक सांगतो तुम्हाला, प्रेम करत असाल ना तर शेवटपर्यंत त्याची साथ द्या, तेव्हाच प्रेम करा, नाही प्रेम करू नका. कारण की त्याचं प्रेम झालं, ते तुम्ही त्याला सोडून गेल्यावर त्याचा जीवाचा रान आणि रक्ताचं पाणी केलेलं मी बघितलं आहे बरं. समजलं का? तिची जीवन जिंदगी पुरी बरबाद होते तुमच्या मागं लागू लागू. त्यानं किती कर्ज केले भा मार मित्र संघ, त्याला आम्हालाच माहीत राहते. कर्ज करू करू तुमच्या तुम्हाला लिपस्टिक देऊ दे आणि हे करू दे, दोनशेचं पेट्रोल टाकू दे, तुम्हाला फिरायला हेल्या त्याला सगळ्या गोष्टी पुरवतो तो, तुमचं रिचार्ज पुरवतो. एक पर्यंत त्याच्या ठुंगणाची चड्डी फाटली राहते तरी तुम्हाला पुरवतो तो. सांगतो तुम्हाला मी, बापा संघ सगळ्या संग खोटं बोललो बोलू कसे कुठून पैसे घेतो तो. पहिले बापाचा लाडला राहते, मायचा लाडला होतो पहिले, मायबापाचा लाडला राहते, मायबाप त्याचे लाडला राहते. मग तसं तसं त्याचं वय वाढत जाते, ते मायबाप त्याचे लाडले राहत नाही, तुम्ही लाडले बनता. विश्वासावर प्रेम करतो तो, तर त्याला सोडू नका. समजलं काय? आणि प्रेमही हे, आणि प्रेमात अशी वेगळीच नशा असते. प्रेम केलं पाहिजे आणि प्रेम केल्यावरच माणूस कलाकार होऊन. सांगतो ना मी तुम्हाला, मी कवी नव्हतो दादा. कवी कधी बनलो? प्रेमात पडल्यावर कवी बनलो. आणि माझं मुळात म्हणजे कवी पण नव्हतो. जेव्हा माणस माणूस माणसाला प्रेमाचे दुःखाचे काटे चुभायला लागतात तेव्हा माणूस प्रेम कवी बनतो. माझ्या कॉलेजमध्ये मी एक रॉकस्टार होतो, माझी लाईफ वेगळी होती. प्रेम मी माझ्या कॉलेजच्या मुलीवर नाही केलं, नागपूरच्या मुलीवर केलं. सांगा, असं असते प्रेम. तिच्या तिथं नाही होत, पाकिस्तानच्या मुलीवर होतो. पण गोष्ट एक आहे, टिकणार पाहिजे दादा. आजकालच्या मुलगी टिकत नाही, समजून घेत नाही, काही नाही. खरं प्रेम अर्थात याला प्रेम म्हणत नाही की आजकालच्या खरं प्रेम म्हणजे असं आहे, जो खरं प्रेम करतो तो ब्लॉक लिस्टमध्ये राहतो आणि जो खोटं प्रेम करतो पोटीच्या भावामध्ये राहतो. भाव म्हणजे हकमध्ये जवळ राहते म्हणून सांगतो, कारण हे आहे. चला दादा, थोडंसं एक गुणगुण जातो. माझं आवडतं गीत आहे, ते सादर करतो तुमच्यासमोर. बस निघतो दादा. लाईक करा दादा. तीनच लोकांना लाईक केलं, चौतीस लोक बघून राहिले पण तीनच लोकांना लाईक केलं. चौतीस लोक बघून राहिले पण तीनच लोकांना लाईक केलं. दादा लाईक करा हो. कळू देना हा हृदय, कळू देना हा हृदय, कळू देना हा हृदय, हा हृदय, कळू देना तुझ्या हृदयाला हृदय माझं, हृदय हृदय माझं, भान विसारिलो तुला पाहता क्षणी, हसतेस तू जशी गुलाबावानी. कॉमेंट करा दादा, मूड खराब होतो मग. तुम्ही जसं बोलत राहता ना तसं मला बरं वाटते. मग तुम्ही कॉमेंट केलं, सपोर्ट राहिला तर मला लय बरं वाटते. तुम्ही बोलणार नाही तर मग मी निघून चालला जाईल. समजलं का? भान विसारिलो तुला पाहता क्षणी, हसतेस तू जशी गुलाबावानी, कळू देना तुझ्या मनाला हृदय माझं, चला मग निघतो, बाय. शेत बघून घ्या. अजून नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा दादा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.